सबसे बडा खिलाडी सुरेश भाई कलमाडी. पुणे शहर विकासाचे आयकॉन, माजी खासदार व माजी रेल्वे राज्यमंत्री सुरेशभाई कलमाडी होय. दक्षिणेकडील राज्यातून येऊन पुण्यात राजकीय बस्तान बसवणे सोपे काम नव्हते. कलमाडी यांनी ते लीलया पार पाडले. त्यामुळे त्यांना भलतेच शत्रू निर्माण झाले. शरद पवारांचे खासमखास होते. मात्र शेवटी शरद पवारांनीच त्यांना टांग दाखविल्याचे आज तरी बोलले जाते. ते अपक्ष लढले, पण काँग्रेसमधून कोलांटी मारली नाही. भाजपामध्ये यावे म्हणून अनेक प्रयत्न झाले. कॉमनवेल्थ घोटाळाही उभा केला. शेवटी ईडी सीबीआयला गंगेत डुबकी मारून कलमाडींची केस मागे घ्यावी लागली. 1 मे कलमाडींचा वाढदिवस, त्यानिमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांना वाढदिवसाची चांगलीच भेट मिळाली. भाजपा तोंडावर आपटली असली तरी त्यांना नवीन नाही. सुप्रीम कोर्ट, ईडी, सीबीआयला एवढे हंटर मारले आहेत, आता झबल्यावर हंटर मारायला जागा उरली नाही. कलमाडी यांचे राजकीय करिअर डावावर लागले होते. आता नव्या जोमाने काँग्रेसजनांना बरोबर घेऊन कलमाडी कामाला लागतील. त्यांना खूपच मोठा जॅकपॉट लागला आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.